संपूर्ण विश्वाला मानवतेचा आणि शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान तथागत गौतम बुद्ध, भगवान वीर एकलव्य, संत रविदास, संत तुकाराम, खर तर वंदनीय राजे शिवछत्रपती, ज्या माणसानं या समाजाला शिक्षणाची गरज आहे हे डोळ्यासमोर घेतलं आणि या समाजासाठी शिक्षणाची भूमिका पार पाडली, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, क्रांतीसूर्य महामानव विश्वरत्न विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब उर्फ भीमराव रामजी आंबेडकर. आज तुमची आमची मुलं ज्या वसतिगृहात राहतात त्या वसतिगृहाचे जनक आणि आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे राजर्षी शाहू महाराज. दीड दिवस शाळेत जाऊन रशिया सारख्या देशाला छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे समजावून सांगणारे आणि जग बदल घालून निघावं मग सांगून गेला भीमराव सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या राष्ट्रसंतांमधील संत श्री संत गाडगे महाराज. प्रथम तर या सर्व महापुरुषांना तसेच परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामा ज्या ज्या महामानवांनी, महानायकांनी आपल्या प्राणाचं अथवा रक्ताचं बलिदान दिलं, त्या त्या सर्व महामानवांना, महानायकांना मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो, नतमस्तक होतो. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, अगदी दोन मिनिटात बोलण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्या आयुष्यात दादा दोन क्रांती ऐकलेल्या होत्या. पहिली क्रांती केली होती ती आमच्या सम्राट अशोकांनी, दुसरी क्रांती केली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि तिसरी क्रांती जर मी माझ्या आयुष्यात बघितली असेल तर ती परभणीकरांनी. नाही बघितली आयुष्यात तिसरी क्रांती. आयुष्यात तिसरी क्रांती बघितली ती केली ती परभणीकरांनी. अहो, एका संविधानाची विटंबना केली गेली, नाही कुठला समाज रस्त्यावरती आला. दादा, दोन एकर शेती असलेल्या एका कुणब्याचं पोरग आहे मी. मला का वाटलं की यावा तुमच्यामध्ये नाही यार, बाबासाहेबांवरती ना अन्याय अत्याचार माझ्यासारखा तरी नाही बघू शकत, हे आम्ही डोळ्यांनी नाही होऊ देणार. खरं तर आम्ही मुंबईला चाललोय. आम्ही कशासाठी चाललोय? ते सोमनाथ भाऊ सूर्यवंशी, विजय बाबा वाकोडे आणि संतोष देशमुख यांच्यावरती जो अन्याय झाला त्या अन्यायावरती आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही चाललोय. माझं या मंत्रालयावरती ठक ठक त्या मंत्रालयावरती सांगणार आहे की दादा, आम्ही आमच्या मायबहिणी तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमच्या मंत्रालयात चुली बांधू, मंत्रालयात चटणी भाकरी खाऊ, पण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तुमच्या मंत्रालयाला सुद्धा तारा लागू देणार नाही. हे आज या ठिकाणी खरं तर आज आमची इथं माय बहीण उपस्थित आहे. खरं तर ते पंधराशे रुपये देता, आम्ही त्यांच्या पंधराशे रुपयावरती बसलेलो नाही. खरं तर तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाहीच आहात. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या सर्व जाती धर्मासाठी हिंदू कोड बिल लिहिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तुम्ही बहिणी आहात. कुणी सांगितलं त्यांच्या लाडक्या बहिणी आहात? अजिबात नाही. अहो, या रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मेरे सर को तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो उनके मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुझे तो मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला.